अमरावती लोकसभा मतदारसंघ जवळपास काँग्रेसकडेच राहील. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस तयारीला लागली आहे. राज्यात पंधरा दिवस संपूर्ण लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाचा निर्णय होईल, अशी माहिती काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी अमरावतीत दिली. काँग्रेसच्या अमरावती विभागीय आढावा बैठकीनंतर ते बोलत होते. या आढावा बैठकीला प्रदेश काँग्रेसचे नेते, अमरावती विभागातील पाच जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
झाला आहे. आपणा सर्वांना हात जोडून विनंती आहे, खालच्या हॉलमध्ये थांबायचं आहे. पहिले अमरावती आणि अमरावती ग्रामीण आणि शहरची बैठक होणार. कृपया सर्वांनी.
आमचं ठरलेलं की मेरिटच्या आधारावर आम्ही निर्णय घेऊ. त्याच्यामुळे जिथे जिथं काँग्रेसला मेरिट असेल, जिथे जिथं शिव उद्धव ठाकरेंच्या पक्षाला असेल, जिथे शरद पवार साहेबांच्या असेल, तिथं तिथं त्या पद्धतीचे निर्णय घेतले जातात.
जागांचं वाटप समसमान होणार आहे की मग पार्ट?
तुम्हाला सांगितलं, मेरिटच्या आधारावर घेतले जाणार आहे.
सुशीलकुमार शिंदे, प्रणित.
उत्तर मी मगाशीच दिलं की भाजपला इथं उतरता कळा लागलेली आहे आणि त्याच्यामुळे भाजप घाबरलेली आहे. त्याच्यामुळे आपण इम्पोर्ट करून काही आपल्याला साधवता येईल का, त्याचा एक प्रयत्न, अयशस्वी प्रयत्न ते करतात.